हा केश विंचरतोय. अरे वा वा वा, कशाची तयारी चालली आहे? रक्षाबंधनची? चल रानूले आमचा डेंजर आहे.
हा, तसं काय नियोजन अजून जायचं घरनं निघालोय.
किती ठिकाणी फिरायचं रे?
सहा दोन ठिकाणी, एक ठिकाणी जाऊन आलोय बघ.
हा
हा, पण ती का आपला अक्षय बापूच्या
कुठं गेलतास? हा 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 रेणुकाकडं. आता विनोद आलेला आहे आणि आमची तर आणखीन आमचा आवरून झाला, स्वयंपाक वगैरे झालता, आम्ही आमचा आवरायला घेतलं होतं. आणि रानू तर बघा कसा मस्त सकाळपासून आवरून बसलाय. रानूचं पण रक्षाबंधन गोलू मामा बरोबरच आहे.
होय ना.
रानू तुला तुझी राखी बघायची का?
काढले काढायची बाबा. डोली मग डोरेमॉन दाखवू.
डोले जाक
हात पुढे करायचं डोळे.
दे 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 सई दे,
बघ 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 बघ.
दाखव ना त्याच्या हातात सई. ए त्याच्या हातात दाखव. हा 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 लई छान आहे,
आत्ताच बाजूची विचारी.
दाखव. अरे काय करायचं असतं माहिती का बाबू? हो किती छान आहे आमच्या रानूची राखी बघा, डोरेमॉनची आणली आहे रानूला राखी. ऐक काय करायचं माहिती का रानू, हे बघ इथं बस, ताटा पाटावर बसायचं, हा छान छान टोपी घालायची काय, आणि मग नंतर सई दीदीला गिफ्ट द्यायचं काय,
गिफ्ट कधी गिफ्ट आणलंय तरी का?
पैसे देईल आणि मग त्या पैशाचा आपण पुण्यावरनं गिफ्ट घेऊ.
हा कलर पेटी, कलर पेटी मला
जा जा ये दाखव.
मी माझा फोन घेते. लाखीच बनवलाय. मी पोलीस आला की छोटा बाप्पू भिवून जातो आणखी ह्याच्या खाली लपतो.
तू होय
नाही, छोटा बाप्पू.
छोटा बापू होय.
हा
तू काय करतो?
पोलीस पोलीस खेळ.
तू काय अ, पोलीस पोलीस होय.
तो कोण होतो? तो चोर होतो का?
नाही,
मग तो शेरू आहे, शेरू.
माझं शेरू नाव.
होय, तुला शेपटी पण आली माहिती का?
काय हो
कुठे नाही.
आली की तू?
मला बॅटरी निघला.
मला वाटलं शेरूला शेपटी झाली.
लहान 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 शेलूला शिफ्टी असते.
उरका.
हम्म झालं झालं.
हम्म झालं झालं.
एक तर विनोदला सांगितलं होतं अर्धा तास उशिरा ये.
नाही नाही, मी तर तसं नाही, तू किती वाजता येते मी तुला सांगितलं.
त्याने म्हणला साडे दहाला येते, पण मी त्याला परत फोन केला, थोडा उशिरा आला तरी चालेल, कारण की माझी तयारी राहिली.
आणि मला पुढे जायचंय, मला परत कामावर जायचं रात्री.
त्याला लई जरा गाठायचे,
राखी सईने बांधल्या, तू काय देणार आहे सईला?
दहा रुपये दे ना.
हा,
त्याच्याकडे पैसे नाही.
त्याच्याकडे काहीच नाहीये सध्या.
एक रुपये पण नाही देणार, एक रुपये नाही.
लाजून गेला का हसून गेला राणा?
हसून गेला, हसून.
काय देणार आहे तू?
लय हसला पण बरोबर.
ते कळलं नाही तर मी हसतो.
तर या हळदी कुंकवाचा आण बाळा आणि काडीपेटी आण बाळा.
खोटं खोटं हसतोय का?
लहानच हळदी कुंक कुंकाचं बाहेर आता एवढंच
नाही नाही, हळदी कुंकवाच्या गरज
ए साई दिदीला काय गिफ्ट देणार आहे सांग की.
हळदी कुंकाचं कोण घेणार आधी?
काय नाही. सई जा आण जा तू. तू इथंच बसलाय की.
हा, टोपी घाल ना रानू.
मामाची.
मामाकडे टोपी. हा द्या म्हणा.
ए रानूच्या खिशात ठेवू हा आपण. ए रानू, खिशातनं काढून द्यायचा बाबू.
हा, टोपी घालतोय तो.
वाव.
आता काय करायचं?
सुपारी ओळ.
आता काय नाही, सुपारी ओवाळ. थांब बाबू, थांब थांब.
थांब, नंतर नंतर.
सुपारी आणि तिथं अंगठी अशी गोल, एक एकदा सुईची एकदा उलटी.
त्याने राखी बांधले ना मग द्यायचे.
हा हा, व्हेरी गुड. आता उलटी एकदा. हा,
ते शंभर मागायला कसं बघा.
कसं हसतोय. हा, किती छान दिसतोय गो बाई रानू. आता काय नाही, ओवाळ थोडीशी तांदूळ टाक डोक्यावर, थोडीशी. हा टाक. हा, आता ओवाळ. हम्म, बस. तीन वेळा ओवाळ.
हा, राखी. हा, ओवाळल्यानंतर राखी बांधायची.
हा, बस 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 बस. ठीक आहे, त्यानं हात केला की बरोबर तोच पुढं. हा,
शंभर बघितले मागे आलो सुट्टी बरोबर.
अरे असं कर की हात जरा.
जरा शंभर बघितले.
भारी वाटते की अरे रानू राखी, आहे की नाही?
हा?
चला आता पैसे द्या.
त्याच हाताने द्यायचे राखीच्या.
हो का, ह्या हाताने पैसे द्यायचे.
शंभर माघार दिले लगेच आणि इकडं चल लवकर शंभर माघार आण.
नाही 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 नाही.
शैदी तिला म्हणा कलल घे तुला. राणा म्हण रे.
काय म्हण, हा बघ किती हुशार. ठेव तसं ताटा शेजारी, ताटा शेजारी ठेवायचं.
कलर आहे.
हा उठा,
शैली तिच्या पाया पड.
पाया पडा साईड तिच्या.
हम्म, काय बी नाही पाणी.
अगं इकडे या साईडला, इकडे या.
चिकट चिकट चिकट.
हम्म, रांगोळी कोणीच पुसायची नाही. हा पडा.
आता झालं. खाली वाक्य त्याला. ए, बरोबर.
पडला की आहे ना.
मला की पड आता.
ए, ए, ए.
तसं या, तसं नसतं बाळा.
पड आणखीन एकदा.
कोण जाणार आहे आणखी? हा मग तिला म्हणते, तिला फराळाचं काहीतरी कर.
ते निघालाय म्हणा तिथं काल झालं तर माझं बोलणं.
हम्म तुला पिशवी देते. हे अगरवालवाल्याचीच देऊ का?
हम्म.
काही तुटेल हो पिशवी?
टोटल वाजनाने हा.
मला आहे की पिशवी माझ्याकडे, पिशवी माझ्याकडे तीन आहेत त्यांचे.
हा आहेत ना. हा मग बघ त्यात ऍडजस्ट होत असेल तर. काय कर, ते केरनचं ठेव सगळ्यात खाली.
ए, शंभर दे ना मागाय. मी नाव टाकलं आहे तुझ्यावर.
नाही नाही ते सगळ्यात खाली ठेव. आणि हो फक्त हे वरचं बावीस झिरो एक जो नंबर आहे की नाही.
हा.
एक फोटो त्यांना फोटो काढला.
हा ए थांब रे विनोद. हा
राधी.
अहो, एवढं नको तिकडे माझं नाही फोटो काढायला.
दोन दोन लाख आले. दोन दोन तुला. पाया पडलं.
जाऊ जाऊ.
नाही इकडं का?
ते शंभर रुपये राहिले माझे. अ, यावर तरी किती पाहिजे? शंभर पाहिजे का?
होय सई किती?
शंभर पाहिजे का? ते चल चल येऊ का?
हो हो ये चल
हो येऊ का?
हो चालतंय ओके. राणा बाय कर.
चल बाळा.
हो येतो रे.
हो हो चल बाहेर चल,
बाय
बाय.
चल बाहेर. म्हणजे ताईंचं माझं काहीतरी नातं होईल, म्हणजे उशीर तरी करायचा नाही यायला.
नाही हो, आज काय झालं, मोहनचे मित्र बी आलते त्याच्यात.
हा हा असू द्या या.
रक्षाबंधन मुळे सगळाच राडा.
तुमचं झालं का रक्षाबंधन?
आमचं नाही झालं अजून, कोण नाही आलं.
होय तुमचा भाऊ?
संध्याकाळी म्हणलंय पुण्यावर यायचं आहे ना.
होय बर बर. हा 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 आता एका भावाला वाटे लावलेले. आता राधिकाचा आजी भाऊ आहे बार्शीचे, म्हणजे आता तुम्हाला आरतुर केलं पण त्यांना नाव जावं म्हणते, तर ते आता यायला लागले. ते करमाळ्यापाशी होते. आणि आमच्या संगीता आत्या नानांची बहीण ती पण, त्या पण यायला लागलेल्या आहेत. तर त्या भिगवणच्या पलीकडे होत्या आणि आम्हाला तिथनं पुढं जायचंय पुण्याला. आता आम्ही बघू आज किती वाजता निघतोय.
मी पण आणली मामासाठी साडी.
हो ऐका की ताई, काय झालं माहिती का, आमचं बा लाईटीची मराठ सारखी माहितीच आहे. रात्री बारा वाजता लाईट गेलेली आहे, तर मला जायचं गावाला. ही जे भाऊ बहिणी येणार, विनोद येणार. विनोद हित आल्यावर कळलं की त्याचा उपवास आहे. पण आम्हाला सगळा स्वयंपाक करायचा होता, मशीन बंद आणि भांडे आम्ही साठवून ठेवले माहिती आहे का.
इथं हापशाहून पाणी आणायचं.
नाही नाही आता आली ना लाईट, लाईट आली की आता आत नाही.
गडबडीत गडबड, गडबडीत गडबड.
काय झालं तिच्या ह्या पोरीने ना माझी कार्टूनची बॅग नेली पंढरपूरला काय, आणि ती ना उसवून आणली आहे.
ए लगेच माझ्या पोरी ह्या पोरीना
आणि मी काल बघितलं तिनं त्याला पिन लावलेली. मग म्हटलं बॅगा माझ्याकडे भरपूर आहेत, ते वरनं काढा आणि ठेवा आणि हे ते, तर त्याच्यामुळे मग म्हटलं राहू दे असं विचार केला, पण ती खराब झाली म्हणल्यानंतर म्हणलं काढा आता दुसरी. कपडे भरून ठेवलेत मी, फक्त आता त्यातले ह्याच्यात ठेवायचे. तुझी बॅग तशीच राहू दे, मी रेड कलरचं.
राधिका कुठं चालली?
राधिका भावाचा पाहुणचार करण्यासाठी डायरेक्ट ते काय असतं ते बॉक्सच म्हणायचं थोडक्यात, मिरिंडाचा बॉक्स घेऊन चालली. तुम्ही तर साडी बिडी घालून कोणाची कामं करता का?
Bye bye.
बरं, ह्या राधिकाच्या वहिनी आणि तिकडं बसलेले भैया, एवढा वेळ आम्ही ह्यांची वाट बघत होतो. या ना या.
नाही खेळतो ते आम्ही.
पोरी सासरला आले की माहेरच्यांना टोपीच घालत.
पाय
असं कसं? नाही नाही, असं कसं?
राधिका काय म्हणते?
राधिका म्हणते माझी साडी दाखवून का बरं दिली असेल? नाही नाही, राधिकाने आम्हाला फोटो पाठ दाखवला होता ना, दोघींना सेमच साड्या आहेत.
तिघेला बी सेमच आणलं.
हा पायल आहे की नाही?
नाही
हा ते आता म्हणले होते. हा हा हा, हो हो हो.
हम्म. डिझाईन फक्त वेगळे वेगळे, कलर एकच.
त्यांना कलर हे आवडतो बरं का.
नाही छान आहे, मला हिनं दाखवली होती, दाखवली होती. आणि साडीपाशी पण काही नाही, उलट तुम्ही आलाय तेवढा लांब, म्हणजे असं कसं होतं, वेळ काढून येणं पण गरजेचं आहे ना.
मग काय?
वेळच भेटत नाही कामामुळे.
हा मग काय तर, नाही उलट त्याला महत्व राहतं, देणं घेणं तर काय असं म्हणजे चालूच राहतं ते.
काय तर
हम्म.
आता पुढच्या वेळेस तुम्ही यायचं.
नाही नाही, भाऊ बीजेला येणे राखी पौर्णिमेला.
आम्ही भाऊबीजेला येऊ. हा
आता नाना समोर सांगितलं
बाबूजी.
पारशी गेली ती कोणती पंढरपूरला जाते.
नाही नाही, ती गेल्या वेळेस पण म्हणलेलं बरं का, ती अं, दिवाळीला का कशालाच तरी म्हणजे असं नाही का, हा ती म्हणलेलं एक दोन दिवस इकडं जायचं, म्हणजे असं
दीपावली सणाला आम्ही लय बोलवत होतो, आल्याच नाही त्या.
पण हिनं आली तर आपल्याला बी वड लागते का नाही यायची?
इकडं गेली ना समजा चार पाच दिवस, तर एक दोन दिवस इकडं जायचं.
आमच्याकडे का नाही
हिनं आपल्याकडे आली तर आपल्याला वड लागते.
हा नाही बरोबर आहे, तसं आहे की.
ह्याच येत नाही, बाकी सगळे येतात.
ते लय बिझी आहे ते.
तिला जास्त माहेरची सासरची जोड आहे जास्त. तिला वाटतं मी गेल्यावर ताईंची कसं व्हायची का, म्हणून ती येत नाही.
मध्ये मला म्हणले होते दोन दिवस येते, पायाला आली की येते म्हणले.
हम्म.
परत तिकडे आठ दिवस राहून राहिली पंढरपूरला.
तिथंच गाठ घेतली आम्ही, पंढरपुरात भेटलो त्यावेळेस दवाखान्यात होतो ना आम्ही.
हो हो हो. हा हा.
नाही, ह्यावेळेस येते. आरती
आता नानाला सांगितलं की चार दिवस दिवाळीला पाठवते.
हम्म.
दोघी पण यायचे.
हा येऊ की, राधिका पुढे ये आणि मी तिला घ्यायला येते.
हो चालतं, तसं करा. कसं पण तुमच्या तुमच्या ह्यानं.
मग काय तर.
द्यायची ना तुला? मग काय? हम्म?
मला पाचशे रुपये दे ना.
पाचशे काय करायचं पाचशेचं ते? हम्म. राखी दहा रुपयाची आणि म्हणे पाचशे रुपये,
ठीक आहे, हे दे ना.
नाही, मला पाचशे रुपये द्यायचे.
साडेपाच हजाराची सही.
द्या द्या लेकराला.
वरतीच ठेवले ते. आता डॅडी चला.
डॅडींकडे नंबर,
डॅडीकडनं
नाही तर आजींचं होते,
डॅडींकडे तर लई मोठा आहे का नाही काय? हा?
तिला मगाशीच दिल्यात मी,
त्याला केलं का काय तो?
हम्म, ह्यातलीच घ्या तो.
हा, दोनशेची नोट दिला.
मगाशीच दिल्यात.
त्या आणतोय.
मामाची मम्माची
हा
माझे ते
दुकान उघड्या हम्म.
काय का काय झालं ते ग- गाडीच्या ह्याच्यात ठेवलं,
लेटर का?
मग मला हुशार आहे, माझ्याच पाकिटात नाही घेतलं ते.
एक आणलाय की हे.
सही टाकते की.
होय सही.
मला कलर पाहिजे.
कलर पेटी किती दहा रुपयाला तर आहे सही.
आज तुम्हाला किती सांगायचं?
किती
मला असे मोठे खडे घ्यायचे.
मग बघ त्याचा खर्च भागावती रे तिला.
तुला कुठे? तुला?
सही? इकडं आण त्याला, इकडं आण.
भाऊला ती काय आणून म्हणलं, जमलं ते
एकच.
कोण आहे रे?
काय घेऊन जायचं, गाडीत राहिलंय तर वही म्हणले बांधा आपल्या सगळ्यांना.
सिया.
ह्या परत मला तिकडं न्यायला हा, ह्या आहेत की त्यांनी.
सिया कुठं आली?
कुठं आलीस या?
आपली टपली.
मामाच्या घरी.
राणा काय करतोय रे?
हो, चल टिकली आपडी तपडी.
पाणी गुड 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 गुड.
हम्म, छान आला.
ये.
काकाचा छान आलाय गंध.
आपली तपली गेली ये की.
येऊ बाई खेळायला, थांबा.
आपले तपले, ए आपली तपली कशी खेळायची आपली तपली?
कोण आले?
टक टक घेतले का? हप हप, हे आणले आता गाडीतनं काढून.
सिया.
हं.
दे सही तिकडे सही दे.
त्यातले बांध.
नाही, आहे ना वाटतंय, आहे की त्यात आहे.
नाही नाही
एकच नोट फिरते काय सही?
माझं स्वतः घर बघायचं का? माझं इतकं घर बघायचं का?
काकांनी दिल्यात आहे का? पप्पांनी दिल्यात का?
हळूच असं या ताट पडेल खाली.
माझं इतकं सगळं बघायचं का मला तुम्हाला?
हा हा काय
माझं इतकं सगळं. पाचशे रुपये तुम्ही हा.
तुझं येऊ होय कुठे
वरती.
बोलती होय.
हा. पाचशे. मग चला की वरती.
हा बरं, पाचशे
जाऊ जाऊ.
आता बघा परत मम्मा आणि डॅडी म्हणणार छोट्या मुलांकडे पाचशे रुपये नसतात. देतात मला.
म्हणून भाऊजी डायरेक्ट माझ्याकडे देणार आहेत.
लय हुशार आहे. पाच रुपये देणार आहेत का? म्हणून पाच रुपये एवढी मोठी नोट नसती म्हणून आहे का नाही लहान मुलांकडे.
आता कोणाला उचलतच नाही, आता मोठ्यांना उचलत.
बांध की बांध, तू बांध, मी बांधते नंतर. तू बांध.
माझं छोटं बघायचं का?
बांध राखी फोडायचं.
तुम्ही आणल्यात का नाही?
तेव्हा ते आता गाडीतनं काढून आणले, पण बांध आधी त्यातले कुठलेही बांध.
माझं छोटं घर बघायचं.
मोठी नोट आहे
अयो लयच मोठी आणलं रे.
किती?
दोनशेची आणि पाचशेची.
ही मोठी होईल की मोठी ही नोट आहे.
मग मग मोठं कोणतं येतं ही काही
नाही नाही,
अशी.
असं बांध की.
नाही नाही, बांधा तुम्ही, नको.
त्याच्या महात्मा गांधीत घेऊन टाक म्हणा होता.
अगं बांध की.
आता माझ्यावर सेवन सेवन माझं छोटं
सेवन हंड्रेड झाले, म्हणजे
थांब इथे
घर बोलती
सातशे.
बांध की.
कुठे सिया?
बोलती आहे माझं छोटं घर.
कुठे आहे राखी?
हा.
बरोबर. लय हुशार आहे. बांध बांध, गण मामाला बांध तू राखी.
सईला कसंही करून राऊंड फिगर करायचं.
हजार दोन हजाराचे काय
मग काय तर, आमचा पल्ला लय लांब आहे गड्या, पेट्रोल भरपूर लागायला.
इथनं जा वसूल करू आहे का नाही?
आणि रिटर्न येताना तर तिकडं वसूल करून यायचं.
चोरी ह्यासाठीच लागतात भांडायला आहे का नाही सर? सही.
से कुठे ठेवते मला दिसतंय बरं का.
हा, दिसत आहे, दिसत आहे. परत माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ स्किप करणार नाही,
होय.
हे
डिलीट करून टाकणार ही.
व्हिडिओ डिलीट करणार होय.
म्हणजे क्लिप आहे.
हम्म.
आणि माझ्याकडे वीस रुपयाची
हुशार आहे सई.
एक सही एक रुपये नाही, एक सही
थांबा थांबा, दोनशे तीनशे द्या.
अरे ती मोठी नोट आहे ती.
एक सही एक रुपये नाही, दोन रुपयाची.
अं, गणू बस, तिला राखी बांधून दे.
किती रुपयाची बघ बरं, दाखव इकडं. दाखव दाखव.
झालं दोनशे पाचशे झालं मग मिळून थोडंच कमी आता. एक एक रुपया नाही ऐकून येतोय ना, एक रुपयाची नोट ऐकून येते, झालं पाचशे.
दोन रुपये.
हा, ही ना असं असतं
राखी बांधली नाही का आणखी?
हो तसं हा वाकड झालं ना ते.
हा
दाबल्यासारखं
हो.
काय तू
दाबल्यासारखं.
गिफ्ट, गिफ्टच गाणं आहे ना गिफ्ट,
सियासाठी कुठलं गाणं म्हणणार रानू?
जा सियापाशी जा आणि गाणं म्हण जा.
आणि गिफ्टच गाणं ते
हा मोठ्याने म्हणा, मोठ्याने म्हण.
हा.
तुझी कंबर म्हण ना.
हा म्हण की, म्हण ना.
ते पहिल्यापासून म्हण,
हा
त्याला नाही येत अजून एक आठवा येतच नाही
ओवाळलं का तू?
अजून एक
त्याला.
माग माग
हा start, one two three start.
मम्मीला तुझ्या सासू तुझी बदल ए होणारे खान फळात अरे फास्ट
ती म्हणते प्लंबर.
बर नाही नाही रडायला लागलीच की.
तिला नाही नाही तिला ती जरा असा हे झाला का नाही घाबरती जरा ती, असा आवाज आला कालव्याला.
ती आता कालवा म्हणजे
हा कालव्याला थोडीशी घाबरते अजून ती.
नाही तर तिला गाणंच आवडलं नाही रानाचं. हात लय लांबपर्यंत गेला गाड्या. घरला त्या दोन ताई आल्या असतील ना? दोन राख्यात पहिल्या.
अं, नाही त्या नव्हत्या आल्या, अं, ते ह्यांनी बांधल्या आमच्या नंदुबाईंनी, नीलमचे नावचे एक आणि त्यांनी एक, त्या दोन त्यांनी
होय का? हा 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 हा. होय हा.
ते राहिल्यात का इथं?
ते काकाकडे.
गेल्या. रात्री आल्या होत्या, मग ते काय त्यांना येत्या त्या स्टँडला सोडलं, त्यांची मुलगी यायची होती त्यामुळे गेल्या तिकडं आणि आम्ही आलो इकडं.
हा पडतात लय. बारीक गाडी ती.
पाचशेच्या दोनशेचाच नोट काढ.
मोजले का किती ते?
गाडीत बसतात आता मोजायचं पण.
एक एक खाली.
लांबचा पल्ला आहे त्यांचा ते मोजून.
अरे तुला न्यायची गाडी?
नाही
अरे न्यायची तिला, नेऊ दे तिला.
नाही.
बर
आम्ही नेणार आहे.
नको ओरडू नको, ओरडल्यावर कालवा करते, कालवा रडा येतो मग आम्हाला.
आपण नवीन आणू त्यांच्याकडे. बड्डेला किती आल्यात गाड्या बघितल्या का तू? पाच पाच गाड्या आल्यात, त्यातले
बघितलं ना?
एक कोपरा
एक आणू आपण.
हा एक कोपरा भरलाय.
बदली एक्सचेंज ऑफर.
ही द्या आम्हाला, आमची देतो तुम्हाला.
तिला वाटतं कोणतं बटन दाबा कोणतं.
हा ते तिला कसं ते काकांच्या गाडीत ह्यांच्या ह्या ह्या गाडीत बसती का नाही, तसं ती वाटते हीच गाडी असेल अशी.
हा आ, छान आहे ना? हा कशी चालती? पिप पिप.
राणा दादा नेऊन टाक
मी
राणा
गाडी.
वाजवतोय.
आता मगाशी घाबरले होते, आता नीट गाणं म्हण.
हा म्हण रे गाणं. हा
माझी डीप काय रे?
एक नंबर.
हा
म्हण, मला आता ऐकायलाच भेटलं.
मम्मीला तुझ्या शाला सासू तुझी मदर ए होणार खंबला कोणती भाषा म्हणतोय? पाहिजे ते घेते घेते.
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, पाहिजे ते गिफ्ट घेणार आणि गाडी द्यायना तो नुसतं पाहिजे ते गिफ्ट गिफ्ट म्हणायलाच होय.
हा तू म्हण बरं आता. ए, ही ही
ती गाडी देऊन टाक.
तुझी सासू तुझी मताला होणारी
शांत शांत म्हण की, दमाने दमाने दमाने. हा
दमन त्याला येत नाही.
सासू माझी मताला होणारी हंस I love you, I love you flash.
first लिपी या सगळ्यांची.
तुझ्यावर थांबू ना माझी नजर, एक नंबर तुझी कंबर हायचा तुमच्यासारखी नानांना दोन, तुझा डिंपल पाहिजे ते
हा. छान छान.
हो.
मस्त गाणं आहे.
म्हणलं का त्या गिफ्ट दिलं का?
बघ गाणं काय म्हणतोय.
मामा बोल तू आता. मग चला गिफ्ट आणाय.
बस.
डुंगली देवडीले बाय पिप पिप.
पीप पीप.
पिपी पिपी पिपी. बरं ती नवीन मस्त. थांब.
आलाय.
नवीन नवीन दिसतोय ना.
आता मी
बस गप दादा, तू दादा बस बस तू बस दादा. नुसते आपलं बाकीला कालवा केल्यावर घाबरते. आ, देव बाप्पा हे काय आलं?
चला आता आमचं तिथलं रक्षाबंधनच झालं, आता आम्ही जातो पुण्याला.
ओरड हा, ओरड.
त्याच्यापेक्षा आता वाटायला.
बाय सिया.
मामा चाललं बघ मामा.
ए सई
होय मामा चाललं.
घरात आल्यावर तर नवरा बायको नणंद भाऊजाई काय करावं नाही.
बायकोचं वाढतच आहे, आहे का नाही?
पाच फुले पाच फुले दोन.
सिया, ए Siya bye
तर मामा चाललं, तर मामा चाललं.
बाय बाय जावा जावा.
bye bye
Tata, अहो इकडे इकडं.
दोन फुले द्या.
bye bye. <laughs> तिला खेळायला भारी वाटतंय. <laughs>
आई गे.
पिप पिप येते.
आणि आता सांगा.
हा हा.
माणसामध्ये पंधराचं का?
बाय.
पवन
Bye bye.
Bye कर ना बाळा.
पुढे जाऊ दे.
नाही, सियाचा मूड नाही आज बाय करायचा.
हा.
Bye bye.
Bye Sai, bye Ranu.
Bye bye.
येते हे काय?